नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीसाठी जे शिपाई, लिपिक, हमाल याकरिता ज्यांनी कोणी फॉर्म भरले होते, तर आपण या व्हिडिओमध्ये अंदाजे Cut off सांगणार आहोत आणि दुसरी रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे ते पण सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, तर आणि थर्ड नॉर्मलायझेशन पण होणार आहे. ते इथं पाहू शकता तुम्ही, एक मार्च दोन हजार चोवीसला फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे आपली आणि सर्व विद्यार्थ्यांनी चेक पण केलेली आहे. तर दोन मार्च ते चार मार्चपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते, ते सर्व विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. आता ती लिंक बंद झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पुढे पाहूया, अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन पंचवीस ते तीस मार्चपर्यंत होणे अपेक्षित आहे. तर इथं पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला इथं टाईम दिलेला आहे पहा, अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन पंचवीस ते तीस मार्चपर्यंत होणे अपेक्षित आहे. तर इथं पाहू शकता पंचवीस ते तीस मार्चपर्यंत येऊ शकते दुसरा रिस्पॉन्स शीट. तर इथं पाहू शकता जिल्हा न्यायालय भरती नियमानुसार पस्तीस टक्के गुण घेणे आवश्यकच आहे. शिपाईसाठी दहा पॉईंट पाच गुण पाहिजे विद्यार्थी मित्रांनो आणि कॅटेगरीसाठी नऊ मार्क हवे आहेत आणि लिपिकसाठी चौदा गुण पाहिजे तेच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. लिपिकसाठी चौदा गुण मिळणे आवश्यकच आहे आणि कॅटेगरीसाठी बारा. हेच उमेदवार नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असतील. इथं पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना लिपिकसाठी चौदा गुण असतील आणि कॅटेगरीसाठी बारा असे प्रकारे मार्क आहेत, हेच उमेदवार नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये पात्र असतील. तर नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये अवघड शिफ्ट असेल तर तुमचे या ठिकाणी पाच ते सहा मार्क वाढण्याची शक्यता आहे. तर इथं पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. नॉर्मलायझेशनमध्ये नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये अवघड शिफ्ट असेल तर तुमचे या ठिकाणी पाच ते सहा मार्क वाढणार आहेत. ज्यांचा कोणाचा पेपर हार्ड गेलेला आहे त्या ठिकाणी पाच ते सहा मार्क वाढू शकतात. पाहू शकता इथं विद्यार्थी मित्रांनो, चौदा मार्क असतील तर ते एकोणीस ते वीस पर्यंत जाऊ शकतात.
इथं पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, चौदा मार्क असतील तर ते विद्यार्थी एकोणीस ते वीस पर्यंत जाऊ शकतात. ज्या ठिकाणी जास्तीत जा जागा आणि जास्त फॉर्म असतील तर त्या ठिकाणी जास्त Cut off लागण्याची शक्यता आहे. तर इथं विद्यार्थी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ज्या ठिकाणी जास्त फॉर्म भरलेले असतील त्या ठिकाणी जास्त Cut off लागण्याची शक्यता आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचा Cut off वेगवेगळा लागणार आहे. तर इथं पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचा वेगवेगळा Cut off लागणार आहे. एकूण किती शिपाई उमेदवार कौशल्य चाचणीसाठी पात्र होतील? एकूण किती शिपाई उमेदवार कौशल्य चाचणीसाठी पात्र होतील? तर इथं पाहू शकता एकूण शिपाईच्या जागा किती होत्या? पंधराशे पंच्याऐंशी होत्या. शिपाई पदासाठी टोटल पंधराशे पंच्याऐंशी जागा होत्या. तर तुम्ही पाहू शकता एकास सात याप्रमाणे मध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, एकास सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे आहेत. समजा एका जागेसाठी सात विद्यार्थ्यांना बोलावलं जाणार आहे, त्यामधील फक्त एकाच विद्यार्थ्यांना ती जागा मिळणार आहे. त्यासाठी पाहू शकता तुम्ही पंधराशे पंच्याऐंशी गुणिले सात केलं की किती होत आहे? अकरा हजार सॉरी हा अकरा हजार पंच्याण्णव अशा प्रकारे टोटल विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे, उमेदवारांना संधी मिळणार आहे. किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित राहतील? आता खूप विद्यार्थी विचारित होते मला व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून की किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित असतील. तर पाहूया आपण किती मार्कवाले या ठिकाणी सुरक्षित असतील. तर इथं पाहू शकता तुम्ही, जे शिपाई पदासाठी ज्या विद्यार्थ्यांना अठरा प्लस मार्क आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी सुरक्षित असतील. आणि लिपिकसाठी ज्यांचे बावीस प्लस मार्क आहेत, समजा बावीस असेल तरी चालेल, लिपिक पदासाठी बावीस प्लस मार्क असेल ते विद्यार्थी या ठिकाणी सुरक्षित असतील. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये एका सात या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना बोलावलं जाणार आहे. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये एका सात या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना निवडायचे आहेत, तर भरपूर विद्यार्थ् विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. शिपाई पदासाठी अठरा प्लस मार्क असतील तरी चालेल, त्यांनी स्वच्छता चाचणी आणि चापल्य चाचणी यांची तयारी करायची आहे. ज्या विद्या ज्या विद्यार्थ्यांना अठरा प्लस मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता चाचणी आणि चापल्य चाचणीची तयारी करायची आहे.
लिपिक पदासाठी बावीस प्लस या ठिकाणी मार्क असतील तर ते विद्यार्थी लिपिक पदासाठी बावीस प्लस या ठिकाणी मार्क असतील तर त्यांनी टायपिंग या ठिकाणी तयारी सुरू करायची आहे. ज्यांचे बावीस प्लस मार्क आहेत लिपिक पदासाठी त्यांनी टायपिंगची तयारी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तसेच लिपिक पदाच्या एकूण जागा किती होत्या? तीन हजार सॉरी तीन हजार चारशे पंच्याण्णव अशा प्रकारे जागा होत्या लिपिक पदासाठी. तर एका सात विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे, म्हणजे एका पदासाठी सात विद्यार्थ्यांना बोलावलं जाणार आहे. तर समजा तीन हजार चारशे पंच्याण्णव गुणिले सात बरोबर किती होतील? चोवीस हजार चारशे पासष्ट विद्यार्थ्यांना इथं जागा मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं घाबरायचे नाही, एवढ्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही लिपिक पदासाठी Cut off कितीचा लागणार आहे? बावीस प्लस मार्कासाठी लिपिक पदासाठी Cut off लागणार आहे. आणि शिपाई पदासाठी किती मार्कासाठी लागणार आहे? अठरा प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत ते विद्यार्थी या ठिकाणी सुरक्षित असतील परीक्षेसाठी. ज्यांना शिपाई पदासाठी अठरा प्लस मार्क आहेत आणि लिपिक पदासाठी बावीस प्लस मार्क आहेत या ठिकाणी विद्यार्थी सुरक्षित आहेत, त्यांनी पुढची तयारी करायची आहे. जे लिपिक पदासाठी ज्यांना बावीस प्लस मार्क आहेत त्यांनी टायपिंगची तयारी करायची आहे आणि ज्यांना अठरा प्लस मार्क आहेत त्यांनी स्वच्छता चाचणी आणि चापल्य चाचणीची तयारी करायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून की तुम्हाला अशी लेटेस्ट इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मिळत राहील.